नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत गुपिताच्या कुपीतली एक आठवण. 1987, रविवारचा दिवस. काशी मास्तरांनी टीव्हीचे कडेकोपरे स्वच्छ पुसून टीव्ही पडवीत आणून मांडला होता. 20-25 उंबरठ्याच्या गावात तीनच घरात टीव्ही होता. त्यातूनही शिवा पाटील कालच गावाला गेले होते. मास्तरांच्या पडवीत जागोजागी कुणी घोंगड्याची घडी तर कुणी धडपा ठेवून आपापली जागा रिझर्व्ह करून ठेवली होती. त्यातली त्यात पंढरी सुताराचं म्हातारं जरा जास्तच बनेल होतं. सकाळी परसाकडं जातानाच कोपऱ्यात धोंडा ठेवून गेलं होतं. घराघरात बायकांची कामं उरकण्याची घाई चालू होती. करदुड्यात अडकवूनही खाली घसरणारी खाकी चड्डी एका हातात धरून सावळा चिंगरिंग पळत येत होता. त्यानं अंगणातूनच हाळी दिली, आये, रामायण लागणार आहे आता, चल लवकर. आईनं पण आतूनच मोठ्यानं सांगितलं, अरं धुरपा नानीला पण सांग. पण ते ऐकायला सावळा होता कुठं तिथं. नाकातनं गळणारी धार पालत्या हातानं पुसत रंगू म्हातारीला निरोप दिला. म्हातारी दार बंद करत होती. अरे सावळा, जागा धर माझी, काठीच्या आधारानं ओसरी उतरत म्हातारी म्हणाली. मास्तरांचं घर खचाखच भरलेलं. तरी बरं काही लोक मुंबईकराच्या घरी टीव्ही बघायला गेलेली. उशिरा आलेल्यांना जागा पाठीमागं मिळायची. भिंतीजवळची जागा मोक्याची असायची. टेकून बसायला यायचं. कसलीही रेष न आखता पडवीची उभी वाटणी केलेली असायची. निम्म्या भागात गडी माणसं आणि निम्म्यात बायका. सगळे दाटीवाटीत बसलेले. गावात चिटपाखरूही शिल्लक राहायचे नाही. एकुलत्या एक लाकडी खुर्चीवर मास्तर बसायचे. पण किसन आबा वाकत वाकत आले की मास्तरांना आपलं आसन सोडावं लागायचं, कारण आबांना गुडघ्याच्या त्रासामुळं खाली बसणं जमायचं नाही. मागच्या रविवारी जागा मिळाली नसल्यामुळं आज चांदभाई लवकर येऊन टीव्हीच्या पुढ्यात बसले होते. शंख वाजला. रामायण चालू झालं. सगळीकडे शांतता. मास्तरीणबाईंनी दोन उदबत्त्या पेटवून आणल्या. टीव्हीला ओवाळून भिंतीत खोचल्या. कुणीतरी चिमटभर साखर टीव्हीपुढं ठेवली. बायकांनी डोक्यावरचे पदर नीट केले आणि सर्वांनी भक्तिभावाने हात जोडले. सीताहरणाचा एपिसोड होता. सीतामातेने हरणाला पकडून आणण्याचा हट्ट केला. कुणीतरी मध्येच म्हणाले, ती हरण म्हणजे राकीस हाय. दगडू नाना म्हणाला, गप बघू दे आम्हाला. राम हरणामागं निघून गेले. लक्ष्मणालाही जावं लागलं. भिक्षा मागणाऱ्या रावणाने सीतामाईला लक्ष्मण रेषा ओलांडून बाहेर यायला सांगितलं. बायका चुकचुकत होत्या, नको ग येऊ बाहेर. पण सीतामातेनं कुणाचंही ऐकलं नाही. भिक्षा वाढण्यासाठी ती लक्ष्मण रेषा ओलांडून बाहेर आली. मध्येच लागलेल्या जाहिरातीनं सगळ्यांचा बिमोड झाला.
सीतामाता बाहेर आली तसं रावणानं आपलं खरं रूप प्रगट केलं. रावणाचा आणि सीतेचा संवाद चालला असता कुणीतरी व्यत्यय आणला, अगं जा की पुन्हा रेषेच्या आत, एवढं बोलूस्तोवर गेली असती का नाही? पण कुठचं काय, दुष्ट रावणानं सीतामाईला उचलून पुष्पक विमानात बसवून पळवून नेली. आधीच तोंडात सरळ शब्द नसलेल्या दुर्पाणानीनं एक सनसनीत शिवी हसडत रावणाच्या नावानं बोटं मोडली तर कुणाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. जटायू पक्षी सीतामाईला वाचवल असं वाटलं होतं, पण त्या भगुल तोंडाच्या रावणानं त्याचं पण पंख कापून टाकलं असं सरुआई म्हणाली. तो भाग संपला. सगळेजण हळहळत बाहेर पडले. मळ्यात भांगलताना बायका आणि वडाखाली पारावर बसलेली मंडळी, सगळ्यांच्या चर्चेचा एकच विषय, आता प्रभू श्रीराम रावणाला कधी मारतील आणि सीतामाईला घेऊन येतील. हा व्हिडिओ तुमचे आई वडील, आजी आजोबा यांना नक्की दाखवा आणि त्यांची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा. अशीच गुपितली अनेक गुपितं ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.